नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा 2024 यासाठी कविता पाठवत आहे. कवितेचं शीर्षक कुंकू. बाप माझा देशसेवेसाठी कार्यरत होता. बाप माझा देशसेवेसाठी कार्यरत होता. सुट्टीवर तसा तो घरी येत होता. सुट्या संपताच परतीला निघायचा. सुट्या संपताच परतीला निघायचा. लांब असतानाही जवळ असल्यासारखा तो वाटायचा. कारण बाप सुरक्षित असल्याचा ठसा घरात माझ्या वास करायचा. तो ठसा म्हणजे माझ्या मातेच्या कपाळावरचा लाल कुंकू असायचा. तो कुंकूच बाप सुरक्षित असल्याचा दावा देऊन जायचा. माझ्या मातेचा तो सावळा रंग, माझ्या मातेचा तो सावळा रंग, तो लाल कुंकूच तिला फार सुंदर करून जायचा. साधं सुतक जरी असायचं ना, साधं सुतक जरी असायचं ना, मातेचा जीव माझ्या कासावीस व्हायचा. त्यात 13 दिवस तिनं घरातला आरसा लपवायचा. साधं सुतक जरी असायचं ना, मातेचा जीव माझ्या कासावीस व्हायचा. त्यात 13 दिवस तिनं घरातला आरसा लपवायचा. अशी वागायची माय माझी. आठवतोय मला तो दिवस, आठवतोय मला तो दिवस. दिवसा तिला अंधार दिसायचा आणि त्याच दिवशी नियतीनं तिच्या कपाळावरचा तो लाल कुंकू पुसायचा. फार कमी वयात मातेनं माझ्या विधवा व्हायचं. फार कमी वयात मातेनं माझ्या विधवा व्हायचं. कुंकू विना कपाळ तिचं भायाळच वाटायचं. फार कमी वयात मातेनं माझ्या विधवा व्हायचं. कुंकू विना कपाळ तिचं भायाळच वाटायचं. प्रश्न पडतात ग आता मला, प्रश्न पडतात ग आता मला, चेहऱ्याचा तिचा तो नूर, चेहऱ्याचा तिचा तो नूर क्षणार्धात झाला कसा दूर. आणि का म्हणून हल्ली नांदतोय घरात माझ्या आसवांचा पूर, आसवांचा पूर. धन्यवाद.